तर विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता उत्सुकता लागली आहे ती म्हणजेच निकालाची. बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. काका विरुद्ध पुतण्यामध्ये कोण बाजी मारणार याबाबत जनतेचं काय म्हणणं आहे, त्यांच्या मनातला आमदार नेमका कोण आहे याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांनी.
युगेंद्र, तुम्ही भेट घेतली, नक्की काय चर्चा?
नमस्कार, कौल जनतेचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आहोत बारामती तालुक्यातल्या माळेगाव गावामध्ये आणि या गावामधील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कालच मतदान झालेलं आहे, कशा पद्धतीनं कोणते दादा आमदार होतील असं वाटतंय?
युगेंद्रदा होतील, 100% होतील.
काल मतदान झालंय, कोणते दादा?
अजित दादा येणार ना प्रचंड मतात. काम चांगलं आहे, बोलतात चांगले, धाडशी आहे, येणार ना दादा.
काय अजितदादाच येणार. 80 ते 1 लाख मताने अजितदादा येतील. आणि आता जी काल एक पोल झाले तुमची सगळे मीडियाचे, तर सगळ्या माहितीला दाखवते तर दादाच पहिले मुख्यमंत्री.
माझं एक वोट म्हणजे 100 कोट आहे. कुठल्या उमेदवाराला पाहून मतदान देत नाही, मी विचारधारेला पाहून मतदान देत असतो.
आत्मविश्वास आहे बरं का, पण सांगता येत नाही एवढा अजून. अंदाज बांधू शकतो नुसता, पण अंदाज उद्या काय सांगता येतं, खरं नाही ठरलं तर उद्या. आता मी बोललेले का उद्या वेगळं झालं.
बाबा राम राम.
नाही नाही, मला नको.
मत दिलंय का?
नाही दिले ना, दादांना दिलं.
कुठले दादा पण?
अजित दादा.
बर बर बर.
दादा.
कोणते?
दोन्ही आपलेच आहेत.
छोटे दादा.
छोटे
छोटे दादा.
युगेंद्र दादा का अजित दादा?
समजून जायचं ना, छोटे दादा.
कौल युगेंद्र दादा पवार.
का बरं?
आता 35 वर्ष अजित दादांना दिलेच की, आता नवीन पिढीला चान्स दिले पवार साहेबांनी, त्याला पुढे जायला चांगलंच आहे, युवकांसाठी चांगलं आहे.
हे होते बारामतीकर आणि त्यांनी आपला मतांचा कौल कोणाकडे आहे हे स्पष्ट केलेलं आहे. मात्र जो निकाल आहे तो शनिवारी 23 तारखेला स्पष्ट होणार आहे असं दिसत आहे. जावेद मुलानी, Zee 24 Taas, Malegaon, Baramati.
Zee 24 Taas.